नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आणि त्यामधील प्रॉब्लेमसोबत त्याची सोल्युशन पाहणार आहोत. सध्या बऱ्याच जणांना O T P error, आधार नंबर error किंवा इतर अनेक अडचणी येत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर डिटेलमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. लाडक्या बहिणींनो, सगळ्यात पहिली आणि मोठी अडचण म्हणजे ओ टी पी न मिळण्याची. अनेकांना unable to send O T P असा मेसेज दिसतोय. कारण काय आहे तर दररोज दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी वेबसाईटवर लॉग इन करून eKYC करत आहेत. एवढा जास्त लोड सर्व्हरवर असल्यामुळे ओ टी पी पाठवला जात नाही. चला तर मग लाडक्या बहिणींनो, मग याचं सोल्युशन काय आहे ते पाहूया. रात्री अकरा ते पहाटे एक या वेळेस केवायसी करण्याचा प्रयत्न करा. या वेळेला सर्व्हर कमी लोड असतो, त्यामुळे ओ टी पी लगेच येतो किंवा काही दिवस थांबून पुन्हा प्रयत्न केला तरी ओ टी पी मिळेल. म्हणजे थोडक्यात प्रॉब्लेम तुमच्याकडून नाहीये, प्रॉब्लेम सर्व्हरच्या जास्त लोडमुळे आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे अनेकांना आलेले नाहीयेत. बऱ्याच लाडक्या बहिणी विचारत आहेत, हप्ता बंद झालाय, आता आम्हाला ते पैसे मिळणार नाहीत का? तर याचं उत्तर सरकारने अगोदरच स्पष्ट केलं आहे. जर तुम्ही केवायसी पूर्ण केली आणि पात्र ठरलात तर काळजी करू नका, जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. म्हणजे ज्यांच्या मनात शंका आहे की ते पैसे गेले का, नाही, गेलेले नाहीत. eKYC झाल्यावर ते थेट तुमच्या खात्यात जमा होतील. आता तिसरा प्रॉब्लेम, अनेक बहिणींना असा मेसेज दिसतोय, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही. याचा नेमका अर्थ काय? जर तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीतून वगळलं गेलं आहे म्हणजे तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. अपात्र ठरवण्याची काही कारणं असू शकतात. तुमच्या घरात चारचाकी वाहन असणं, कुटुंबातील कोणी I T return दाखल करणं किंवा एका कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला पात्र असणं. या परिस्थितीत तुम्ही केवायसी करू शकणार नाही. म्हणजेच हा एरर दिसला तर तुमचं नाव आता योजनेतून वगळलं गेलं आहे, यापुढे तुम्हाला हप्ते मिळणार नाहीत. आता चौथा प्रश्न, खूप लाडक्या बहिणी विचारत आहेत, फॉर्म भरताना पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे, पण आमच्याकडे पतीच नाहीत किंवा वडील हयात नाहीत, अशा वेळी काय करायचं? तर सध्या सरकारने या बाबतीत वेगळा पर्याय उपलब्ध करून दिलेला नाही. ज्यांच्याकडे पती किंवा वडिलांचा आधार आहे त्यांनी तो नंबर टाकून ओ टी पी भरावा, पण ज्यांच्याकडे दोन्ही पर्याय नाहीत त्यांनी घाई करू नका, कारण सरकार या मुद्द्यावर विचार करत आहे आणि लवकरच नवीन पर्याय उपलब्ध होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जर आधार नंबर उपलब्ध असेल तर लगेच केवायसी पूर्ण करा आणि नसल्यास काळजी करू नका, थोडा वेळ थांबा, लवकरच सोल्युशन मिळणार आहे. आता पाचवा प्रश्न, पतीचा आधार टाकायचा की वडिलांचा? हा प्रश्न जवळपास प्रत्येक जणी विचारत आहेत. नियम खूप सोपा आहे. जर तुमच्या आधार कार्डवर वडिलांचं नाव असेल तर तुम्हाला वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि जर तुमच्या आधार कार्डवर पतीचं नाव असेल तर पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. म्हणजे ज्याचं नाव तुमच्या आधार कार्डवर आहे त्याचाच आधार नंबर टाकून केवायसी करायची आहे.
लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करताना एक प्रश्न येतो, तुम्ही निवृत्ती वेतन घेतलाय का किंवा सरकारी कर्मचारी आहात का? आता बरेच लोक या ठिकाणी गोंधळतात की होय करायचं की नाही, पण खरं काय आहे तर आधार नंबरवरून तुमचं सगळं डेटा आधीच सरकारकडे आहे. तुम्ही होय दाबलं किंवा नाही याचा केवायसीवर काहीच फरक पडत नाही. फक्त भविष्यात सरकारने काही बदल केले तर अधिकृत अपडेट काढलं जाईल. म्हणजे सध्या तुम्ही या ऑप्शनमुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींनो, आता सातवा प्रश्न, ई केवायसी फॉर्ममध्ये एक प्रश्न आहे, घरात विवाहित आणि अविवाहित महिला किती आहेत? हा प्रश्न पाहून बऱ्याच जणी गोंधळतात. जर तुमच्या घरात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असेल तर तुम्ही होय करायचं आहे. पण जर तुमच्या घरात दोनपेक्षा जास्त महिला असतील, म्हणजे दोन विवाहित किंवा दोन अविवाहित महिला असतील तर तुम्ही नाही करायचं आहे. लक्षात ठेवा, चुकीचा पर्याय निवडला तर तुम्ही अपात्र होऊ शकता. आणि जर घरात फक्त एकच महिला असेल तर तुम्हाला नक्कीच होय करावं लागेल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एक महिला असेल तर होय करायचं, एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तर होय करायचं, दोनपेक्षा जास्त महिला असतील तर नाही करायचं. असं केल्याने तुमचं केवायसी योग्य पद्धतीने पूर्ण होईल. लाडक्या बहिणींनो, एक महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीसाठी सरकारने दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. म्हणजे हा महिना आणि पुढचा महिना, या दोन महिन्याच्या आत तुम्हाला केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जर तुम्ही या वेळेत केवायसी पूर्ण केली नाही तर योजना आपोआप बंद होऊ शकते आणि तुम्हाला हक्काचे पैसे मिळणार नाहीत. म्हणून शेवटच्या तारखेची वाट पाहू नका, शक्य तितक्या लवकर केवायसी पूर्ण करून घ्या. लाडक्या बहिणींनो, आता एक महत्त्वाचा प्रश्न, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना बंद करायची असेल तर काय करायचं? सोप्या भाषेत जर योजना बंद करायची असेल तर तुम्ही फक्त ई केवायसी करू नका. असं केल्याने तुमचे हप्ते आपोआप बंद होतील आणि योजना थांबेल. म्हणून जर तुम्ही योजना बंद करायची ठरवली आहे तर केवायसी टाळा, योजना आपोआप बंद होईल. तर लाडक्या बहिणींनो, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे होती. ओ टी पी Error, आधार क्रमांकची समस्या, पती वडील यांचा आधार टाकण्याचा प्रश्न, विवाहित अविवाहित महिला गोंधळ, हप्ता बंद होणे, या सर्व गोष्टींचं स्पष्ट उत्तर तुम्हाला मिळालं असेल. जर अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. असेच दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.